श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पुरुषांना अडीच हजार मिळणार, दिवाळी बोनस जाहीर. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला राज्यातील सर्व शैक्षणिक बातम्या, सरकारी योजना, सरकारी नोकरी या सर्वांचा अपडेट मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईल आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या अंतर्गत प्रत्येक सिलेंडर हा आठशे पंचवीस रुपये असे एकूण तीन सिलेंडरचे जवळपास अडीच हजार होत आहेत. तर तुमच्या नावावर जरी गॅस सिलेंडर असेल तरी तुम्हाला आता याचा अनुदान मिळणार आहे. तुम्हाला काय करायचंय याचीच माहिती आपण घेणार आहोत. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या अंतर्गत जवळपास राज्यातील प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. आता राज्यातील माता भगिनींना तीन सिलेंडर देखील मोफत मिळणार आहेत. यामध्ये पात्रता निकष असे आहेत की राज्यातील ज्या माता भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्यांना थेट लाभ मिळणार आहे. कुठलाही पुरावा लागणार नाही. यासाठी तुम्हाला ऑनलाईन केवायसी करावी लागणार आहे किंवा तुमच्याकडे जर एखादा व्यक्ती सिलेंडर घेऊन येत असेल त्याच्याकडून पण तुम्ही ऑनलाईन केवायसी करू शकता. तसेच तुम्हाला ऑनलाईन केवायसी जमत नसेल तर तुम्ही केवायसी फॉर्म भरण्यासाठी नाना फाउंडेशन गुगलवर नक्की सर्च करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म भरता येईल. तर आता याच्यात प्रॉब्लेम काय झाली होती की पहिला जो आदेश काढला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर याचा लाभ मिळणार नाही. परंतु आता आदेशामध्ये बदली करण्यात आलेला आहे. पुरुषांच्या जरी नावावर असेल तरी तुम्हाला त्या तीन सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, जर तुमच्या पतीच्या नावावर ते सिलेंडर असेल गॅस सिलेंडर, ते तुम्हाला तुमच्या पत्नीच्या नावावर करायचं आहे आणि लवकरात लवकर हे तुम्हाला करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळेल. आचारसंहिता लागण्याच्या आधी, आचारसंहिता जवळपास महाराष्ट्रात तेरा ऑक्टोबर पासून लागू शकते, त्याच्या आधीच तुम्हाला हे काम करावे लागेल, कारण त्याचा लाभ तुम्हाला त्यासाठी तुम्ही पात्र ठरू शकता. याआधी निकष आधी होते की एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर तुम्ही काही आधार कार्ड, रेशन कार्ड मध्ये बदल केले असेल गॅस पासबुक मध्ये तर ते ग्राह्य धरण्यात येणार नव्हते. परंतु आताच मुख्यमंत्र्यांनी एक अपडेट दिलेले आहे, पुरुष मंडळीच्या जरी नावावर ही गॅस सिलेंडर असेल तरी ते पात्र आहेत, फक्त नाव चेंज करावे लागेल. त्यामुळे दिवाळीच्या आधी पुरुषांना देखील आता दिवाळी बोनस मिळालेला आहे. तर लवकरात लवकर हा फॉर्म भरा. फॉर्म किंवा गॅस सबसिडी किती मिळेल आणि कशा प्रकारे मिळेल, फॉर्मॅट तुम्हाला हवे असेल तर नाना फाउंडेशन गुगलवर नक्की सर्च करा.
आणि पी डी एफ फाईलसाठी, शासनाच्या जी आरसाठी फॉर्म भरण्यासाठी नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा. तर ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.